बहीण योजनेबाबत मोठी बातमी जुलै महिन्यात सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या महायुती बहीण योजना घोषित केली पात्र ठरलेल्या महिलांना शासनाकडून दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात गेल्या पाच महिन्यात अडीच कोटींपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्या खात्यात आतापर्यंत साडेसात हजार रुपये जमा झाले तसेच आमचे सरकार पुन्हा निवडून आल्यास या योजनेअंतर्गत एकवीसशे महायुतीतर्फे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान करत त्यांना पुन्हा निवडून दिलं मात्र या योजनेची अंमलबजावणी करण्यात महत्वाची भूमिका असणाऱ्या त्या लाडक्या बहिणीचा अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविका मात्र त्यांच्या मोबदल्यापासून वंचित राहिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रति अर्जामागे पन्नास रुपये देण्याचं सरकारनं जाहीर केलं होतं मात्र ही योजना उलटून चार महिन्याहून अधिक काल उलटून गेला तरीही अजूनही तीन हजाराहून अधिक अंगणवाडी सेविकांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही इतक्या महिन्या उलटून ही मोबदल्याचे पैसे न मिळाल्यानं अंगणवाडी सेविकांनी नाराजी व्यक्त केली आहे